नाही, लोणारी समाज बांधवांच्या सांगोला तालुक्यातल्या आणि ओव्हरऑल समाजाच्या म्हणून काय मागण्या आहेत, त्यातली सगळ्यात मोठी मागणी जी होती ती लोणारी समाजाला आर्थिक विकास महामंडळाची मिळावं, त्याची स्थापना व्हावी ही मोठी मागणी होती. त्यासोबत लोणारी समाज बांधवांच्यासाठी सांगोला नगरपालिका हद्दीमध्ये 5 गुंठे जागा त्यांचा लोणारी समाज भवन आणि स्मारक उभं करण्यासाठी मिळावी अशा पद्धतीची मागणी होती. त्या मागणीच्या अनुषंगानं शासनानं गंभीर त्याची दखल त्या उपोषणाची घेतलेली आहे आणि शासनानं या संदर्भात मंत्री महोदय आदरणीय सावे साहेब ज्यांच्या नेतृत्वाखाली हे खातं काम करतं, ज्यांच्या नेतृत्वाखाली या महामंडळाची स्थापना होते, त्यांनी बैठक बोलावलेली आहे. त्या बैठकीमध्ये समाजाच्या भावना विचारात घेऊन महामंडळाचा प्रस्ताव मंत्रिमंडळाकडे पाठवण्याचा निर्णय कदाचित होईल अशा पद्धतीची बैठक आयोजित केलेली आहे. आणि या समाज बांधवांना जी शहरात 5 गुंठे जागा द्यायची आहे तोही निर्णय शासन स्तरावरनं होणं अपेक्षित आहे. नगरविकास खात्याच्या सचिवांना त्या बैठकीला बोलवलं आहे आणि जे उपोषणकर्ते उपोषणाला बसलेले आहेत त्यांनी त्या उपोषणकर्त्यांनी प्रचंड ताकदीनं हा लढा उभा केला आणि हा लढा उभा करत असताना किमान या लढा यशस्वी होण्याच्या दिशेनं चाललेला आहे. मी आज म्हणणार नाही की सगळे प्रश्न सुटले किंवा यशस्वी झाला असं म्हणत नाही, पण किमान पहिल्या टप्प्यामध्ये शासनाला आपल्या प्रश्नाची जाणीव करून देण्यामध्ये हे उपोषणकर्ते यशस्वी झालेले आहेत. आमचे सगळेच लोकप्रतिनिधी आहेत, म्हणजे आदरणीय शहाजी बापू असतील, बाबासाहेब असतील, दीपक आबा असतील, गोपीचंद पडळकर साहेब असतील, या सगळ्यांनी या भावना शासनाकडे पोहोचवलेल्या आहेत. आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय फडणवीस साहेब, आपलं एकनाथ शिंदे साहेब असतील, आदरणीय सावे साहेब असतील, यांच्याकडे या भूमिका आपण मांडलेल्या आहेत आणि शासन नक्की सकारात्मक या सगळ्या गोष्टीवर आहे आणि लवकरात लवकर या उपोषणकर्त्याच्या मागण्या आहेत त्या मागणीवर मार्ग निघेल अशा पद्धतीची अपेक्षा आहे. 22 तारखेला सकाळी 11 वाजता उपोषणकर्त्यासोबत आणि आम्ही सगळे लोकप्रतिनिधी म्हणून सरकारसोबत बैठक आहे आणि त्या बैठकीत हे विषय आम्ही चर्चेला घेतो.